नमस्कार. ओबेस चिऊ काऊची गोष्ट. आजोबा लहानग्या मिलिंदाला गोष्ट सांगत होते. एक असते चिऊ आणि एक असतो काऊ. चिमणीचं घर असतं मेणाचं आणि कावळ्याचं घर असतं शेणाचं. एकदा काय होतं, मोठा पाऊस येतो, त्यात कावळ्याचं घर जातं वाहून. कावळा येतो चिमणीकडे आणि म्हणतो, चिवताई चिवताई दार उघड. चिवताईने दार उघडेपर्यंत मिलिंदाचे डोळे मिटलेले असतात, त्यामुळे गोष्ट तेवढीच राहते. तर ती अर्धी मुर्धी गोष्ट आपण आता पूर्ण करूया. कावळा येतो चिवताईकडे, पावसात भिजलेला, थंडीने कुडकुडत असलेला. तिच्या सुंदर अशा वॉटरप्रूफ मेणाच्या घरट्याकडे तो असूयेने पाहतो. आपले ओले झालेले पंख फडफडवत त्यावरचं पाणी उडवण्याचा प्रयत्न करतो. आपल्या आधीच घशातल्या घशात खर्जात असलेल्या आवाजात तो चिमणीला साद घालतो, चिवतई चिवतई दार उघड. चिवताईचं घरटं असतं नवीन उंच इमारतीत, एस आर एमध्ये मिळालेलं. तिच्या फ्लॅटचं दार आता सदैव बंदच असतं. शिवाय दारावर व्हिडिओ बेल. चिमणीला कॅमेऱ्यात दिसतं, आपला आधीचा चाळीतला शेजारी आलाय. ती टी व्हीचा आवाज म्यूट करते आणि आतूनच ओरडते, थांब माझ्या बाळाचा डायपर बदलते. इकडे कावळ्याला दाराबाहेर थंडी वाजत असते. सारखं सारखं बाहेरचा वडापाव आणि भुर्जी खाऊन त्याचंही वजन वाढलेलं असतं. पाय दुखू लागतात आणि ओल्या पंखांनी उडूही शकत नाही. कावळा अधीर होऊन पुन्हा दुसरी डोरबेल वाजवतो. चिमणीला माहीत असतं कावळाच आहे. ती आतूनच ओरडते, थांब माझ्या बाळाला बर्गर देते. थंडी, वारा, पाऊस यामुळे कावळ्याला झालेली असते सर्दी. त्यातून घरटं वाहून गेल्याचा स्ट्रेस. कावळ्याला लागते जोराची शू. तो अधीर होऊन पुन्हा दोन्ही बेल वाजवतो. पुन्हा चिमणी आतूनच ओरडते, थांब माझ्या बाळाला मँगो मिल्कशेक देते, थांब माझ्या बाळाला मॅगी देते, थांब माझ्या बाळाला अमुक, थांब माझ्या बाळाला तमुक. ही सगळी गोष्ट नवीन गोष्ट ऐकत असणारी नमोत्री मिजोबाला विचारते, कावळा जरा येडपट आहे का? तो चिमणीच्या सेलफोनवर का कॉल करत नाही? मिजोबा उत्तरतो, मी कधी पूर्ण गोष्ट ऐकलीच नाही ग नमे. थांब माझ्या बाळाला तीट लावते आणि थांब माझ्या बाळाला पावडर लावते, इथपर्यंतच गाडी पोचायची आमची. त्यामुळे चिवताई दार उघडून कावळ्याला घरट्यात घेते की नाही हे कळलंच नाही ग शेवटपर्यंत. एक मात्र खरं, तीट, पावडर आणि झबल्याची जागा बर्गर, मॅगी आणि डायपर यांनी घेतली आहे. चिऊ आणि काऊ दोघेही चांगलेच गले लठ्ठ झालेले आहेत, ओबेस. आणि अर्ध्या गोष्टीत झोपणारा नातू झालाय मिजोबा आणि त्याची डॅम्बिस नात मात्र दोन दोन गोष्टी सांगितल्या तरी झोपत नाही. मिजोबा आणि नमोत्री यावर खळखळून हसले आणि न संपणारी गोष्ट सुरूच राहिली, चिवतई चिवतई दार उघड.
मिजो, असाच एक गोष्टीचा दिवस दोन हजार पंचवीस. आजचा बोनस. मध्यंतरी म्हणजे काही वर्षांपूर्वी चिमण्या कमी झाल्या अशी परिस्थिती होती. आता त्यांची संख्या आणि जाडी असं दोन्ही वाढलं आहे. मी रोज खिडकीवर चिमण्या बघतो, त्या चांगल्याच ओबेस वाटतात मला. त्यावरून सुचलेला हा लघुलेख. बोनस म्हणून आहेत ओबेस चिमणी आणि कावळ्याची चित्र. चित्रकार अर्थातच माझी मैत्रीण मीना शहा. मी काय वाटेल ती चित्र मागतो आणि मीना त्या बरहुकूम चित्र काढते. नमस्कार.